पासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री adititatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे.
कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला. पुरता ही योजना जी आहे ती समोर.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली आहे.
नमो शेतकरी योजनांचा लाभ घेणाऱ्या
क्लासले नावाचा एक निलंबित अधिकारी आहे, तो रोज उठून वेगवेगळे गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय. तर असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
नाही, नाही, अंबादास दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या देत आहेत.
शेतकऱ्यांच्या संदर्भातला.
मी असं कोण म्हणतं?
अशी तीन लोक त्यांना अंबादास दानवे असं म्हणजे मला तीन लोक येऊन.
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.